नमस्कार मित्रांनो, हा जो करटुल्याचा वेल आहे, हा करटुल्याचा वेल अर्का भारत ही क्रॉस व्हेरायटी आहे. करटुल्याची ही जी व्हेरायटी आहे याच्यामध्ये मेल आणि फिमेल असे वेगवेगळे वेल असतात. आपण पाहू शकता या ठिकाणी करटुल्याच्या वेलाचे फूल उमललेले आहे. फुलाची साईज आपण पाहू शकता, खूप मोठी साईज या ठिकाणी या अर्का भारत या व्हेरायटीची आपल्याला पाहायला मिळते. जास्वंदाच्या फुला एवढी साईज या अर्का भारत या फुलाची आहे. रानटी करटुल्याची जी साईज असते ती अगदी फार छोटी असते, परंतु ही क्रॉस व्हेरायटी आहे आणि याचे जे फूल आहे या फुलापासून आपल्याला करटुले आपोआप मिळत नाही, तर याच्यावर पोलन केल्याशिवाय याचे फळे जे आहेत ते तयार होत नाहीत. आपण पाहू शकता या ठिकाणी हे जे फूल आहे, हे फूल होतं, त्या फुलाला आता छोटंसं करटुलं लागलेलं आहे. आपण त्याचं पोलन केलं होतं. या ठिकाणी सुद्धा एक फळ आहे आणि त्याला मी या धाग्याने टॅग केलेला आहे, जेणेकरून आपल्याला आता ओळखता येईल की हे फूल आपण क्रॉस केलं होतं. तर हे फळं या ठिकाणी आता मोठी व्हायला लागलेली आहेत आणि ज्या फुलांना आपण पोलन केलं नव्हतं ती फुलं मात्र त्याची फळं होऊ शकलेली नाही आहेत. हे बघा, या ठिकाणी हे जे फळ होतं हे फळ आता पिवळं होऊन आता सुकून जात आहे, कारण हाताने पोलन करून ही फळं तयार होतात. अगदी याच्या उलट आपली जी रानटी करटुले आहे स्वतःच ते त्याचं पोलन होतं आणि त्यापासून करटुले मिळतात आणि त्याची चवसुद्धा खूप छान लागते. आपण पाहता हे जे करटुलं आहे अगदी 3 दिवसाचं करटुलं आहे. 3 दिवसामध्ये याची साईज पाहू शकता, याची साईज यापेक्षा आणखी मोठी होईल आणि याचे जे वरची जी साल आहे ती सालसुद्धा थोडी जाडसर असते आणि याची चव जी आहे ती आपल्या रानटी जे करटुले असतात त्याच्या एवढी चांगली लागत नाही, थोडीशी खायला फिक्की लागते. तर आपल्याला माहीत असेल आपले जे रानटी जे करटुले आहेत याची चव एकदम खूप छान लागते आणि त्याच्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात. त्यामुळे मी असं सांगेल की या व्हरायटीपेक्षा जी आपली रानटी करटुले आहे किंवा आपण ज्या आपल्या पारंपरिक ज्या रानभाज्या वापरतो त्या खरंच खूप चांगल्या असतात, छान असतात. जे अर्का भारत व्हरायटीचा जो हा वेल आहे या वेलाला नर जो वेल असते, जो मेल वेल असते, त्या मेलची फुले काढून याला हाताने पॉलिनेशन करावं लागते, याचे पोलन करावं लागते. त्यावेळेसच याचे करटुले हे परिपक्व होतात आणि आपल्याला ती फळे खायला मिळतात. परंतु आपल्याकडे या अर्का भारत व्हरायटीचा मेल नसल्यामुळे मी यावर्षी एक नवीन प्रयोग करत आहे. तो म्हणजे जे आपले रानटी करटुले आहेत त्याचा मेल मी मागच्या वर्षापासून माझ्याकडे ठेवलेला आहे आणि यावर्षी योगायोगाने या अर्का भारत व्हरायटीच्या फिमेलचे आणि आपल्या रानटी जो करटुल्याचा वेल आहे याचे दोन्हीचे सुद्धा फुलं एकाच वेळीस आता उमलत आहे. त्यामुळे मी त्या व्हरायटीचे जे फुलं आहेत ते फुलं आपल्याला दाखवतो की आपले रानटी फुलं अगदी लहान असतात आणि त्याच्या वेलाचे पानंसुद्धा खूप लहान असतात. ही साईज आपण पाहतात, याचे फळेसुद्धा मोठाली आहेत, पानंसुद्धा मोठाले आणि फुलंसुद्धा मोठाले आहेत. परंतु मी तुम्हाला परत एकदा सांगेल की ही जी करटुले आहेत ती आपल्या रानटी करटुल्या एवढी चविष्ट नाही आहेत, त्यामुळे लोक त्यांना पाहिजे तशी पसंती देत नाही. परंतु एक प्रयोग म्हणून मी हा वेल या ठिकाणी ठेवलेला आहे. तर चला आता आपण पाहूया की माझ्याकडचा जो रानटी करटुल्याचा वेल आहे तो मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, माझ्याकडचा जो रानटी करटुल्याचा वेल आहे तो मी या ठिकाणी लावलेला आहे, आपण पाहू शकता. हा रानटी करटुल्याचा वेल आहे आणि या ठिकाणी हे पहा, याला फुलं आलेली आहेत. ही फुलं आपोआप उमलून आपला जो रानटी जे करटुले असतात त्याचे आपोआप पोलन होते. ते हाताने पॉलिनेशन करायचं, त्याचं पोलन करायची गरज नसते. वेलाचा आपला करटुल्याचं फूल आहे मेलचं, हे फूल आपण आपला जो अर्का भारत ह्या व्हरायटीचा जो फिमेलचा वेल आहे आणि त्याचे जे फुलं आहे त्या फुलावर आपण याचं पोलन करणार आहोत आणि त्यानंतर त्या अर्का भारत या व्हरायटीच्या वेलाला फळे लागतील, त्याशिवाय त्या वेलाला फळे लागत नाही. तर चला आपण पोलन कसं करतात हे सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. तर पोलन करताना हे शक्यतो करून सकाळी सकाळी म्हणजे 7च्या आतच करावं, कारण सकाळी फुलं उमललेली असतात आणि त्याचे जे पराग जे आहे हे आपण या ठिकाणी पाहू शकता. याचे पराग अगदी छोटे आहेत, परंतु हे जे फूल आहे हे फूल आपल्याला पोलन करण्यासाठी योग्य आहे. आणि एक नवीन प्रयोग आता आपण या ठिकाणी करत आहोत. काहीच नाही, फक्त हे मेलचे फूल आहे आणि हे फिमेलचे फूल आहे. याला अगदी हलक्या हाताने थोडंसं या ठिकाणी टच केलं तर याचं पोलन होऊन जातं आणि त्यापासून आपल्याला आता करटुल्याचे फळे मिळतात. हे बघा, आपलं पोलन झालेलं आहे. आणि हे पोलन केल्यानंतर याला आपण नंतर टॅग करून ठेवत असतो, जेणेकरून आपलं जे फळ आहे ते आपल्याला ओळखता येईल. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते अवश्य कळवा. आपल्याला आणखीन यामध्ये काही सूचना जर करायच्या असतील तर त्यासुद्धा सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला जर आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.